मला अतिशय आनंद आहे. निधी वितरणाची सुरुवात आम्ही कालपासनं केली आहे. 1 कोटीपेक्षा जास्त आमच्या भगिनींना, आमच्या लाडक्या बहिणींना त्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी पैसे मिळतील.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मतदान झाल्याच्या दुसऱ्याच दिवशी म्हणजेच आज 11,000 कोटी रुपये नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता वितरणासाठी मंजूर केले आहेत. आज वार आहे बुधवार 3 डिसेंबर आणि पहिला टप्पा या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून मतदान झाल्यानंतर सुरू करण्यात आला आहे. लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी आनंदाची बातमी म्हणावी लागेल, कारण तब्बल 2 महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर लाडक्या बहिणींच्या खात्यावर नोव्हेंबर आणि डिसेंबरचे पैसे वितरणाला या ठिकाणी मुहूर्त लागल्याचं पाहायला मिळतंय. आता लाडक्या बहिणींना 2 हप्ते एकत्रित देण्याचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे साहेबांनी आज मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेतलाय. लाडक्या बहिणींना नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता दोन्ही एकत्र आज थोड्याच वेळामध्ये दिला जाणार आहे. विधिमंडळाच्या बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांनी स्वतः या ठिकाणी लाडक्या बहिणींसाठी दुप्पट निधी मंजूर केला आहे. म्हणजेच या ठिकाणी आज 11,000 कोटी रुपये या ठिकाणी बँकांना वर्गसुद्धा केलेत. बघा, काल मंगळवार होता, मतदानाचा दिवस होता आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे साहेबांनी लाडक्या बहिणींसाठी पैसे महिलांच्या खात्यावर आज जावेत यासाठी 11,000 कोटी रुपये मंजूरसुद्धा केल्याचं पाहायला मिळतंय. लाडक्या बहिणींसाठी आता बघा, मतदान झाल्याच्या दुसऱ्याच दिवशी पैसे जमा करण्याचे आदेश स्वतः एकनाथ शिंदे साहेबांनी दिल्याचं पाहायला मिळतंय. आता लाडक्या बहिणींना 17वा आणि 18वा हप्ता एकत्र जमा होणार आहे, ते पण आज बुधवार 3 डिसेंबर रोजी या ठिकाणी 3000 रुपये जमा होणार आहेत. त्यामुळे कोणाकोणाला हे पैसे मिळणार आहेत, तुम्ही आता सर्वांनी कान देऊन ऐकायचं आहे. लाडक्या बहिणींनो, तुमचे लाडके भाऊ एकनाथ शिंदे साहेब स्वतः म्हणाले की 2 हप्ते तुम्हाला एकत्र द्यायचे असल्यामुळे 10 जिल्ह्यामध्ये अजिबात या ठिकाणी महिलांना त्यांच्या बँकेच्या खात्यावर पैसे येणार नाहीत. नोव्हेंबर डिसेंबरचा हप्ता फक्त 36 जिल्ह्यापैकी 26 जिल्ह्यामध्ये, यामध्ये पण 2% केलेत, आता जमा होणार आहे. 10 जिल्ह्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा हप्ता केवायसी केली असेल किंवा केवायसी केली नसेल तरीसुद्धा या हप्त्यासाठी आता अपात्र करण्यात आले आहेत. आता या 10 जिल्ह्यात राहणाऱ्या सर्व बहिणींना आता सरसकट अपात्र या ठिकाणी करण्याचा निर्णय सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे साहेबांनी केल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळेच अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी फक्त 26 जिल्ह्यासाठी 11,000 कोटी रुपयांचा निधी मंजूर केलाय आणि या निधीसाठी आता या ठिकाणी GR सुद्धा काढलाय. तो GR देखील आता पुढे सांगणार आहे. 2 टप्प्यात हे वितरण होणार असल्यामुळे 12 जिल्ह्यामध्ये आज पहिल्या टप्प्यातील आता पुढील एका तासांच्या आत आज बुधवारी पैशांचं वितरण करणार असल्याची माहिती एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितली.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 10 जिल्हे असे आहेत जिथे कुठल्याही प्रकारच्या लाडक्या बहिणींना केवायसी केली असेल किंवा केवायसी केली नसेल तरीसुद्धा मेसेज येणार नाहीये. नोव्हेंबर आणि डिसेंबर हप्ता वितरणाची पद्धत जी आहे तर ती अतिशय वेगळी असणार आहे, असं एकनाथ शिंदे साहेबांनी लाडक्या बहिणींना सांगितलंय. त्यामुळे लाडक्या बहिणींना आज या ठिकाणी सगळ्यांनाच लाभ येणार नाही. फक्त या ठराविकच 12 जिल्ह्यामध्ये लाभ लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा होणार आहे. 26 जिल्हे पात्र केलेत. 26 जिल्ह्यांपैकी 12 जिल्ह्यामध्ये आज पैसे येणार आहेत आणि त्या ठिकाणी दुसरा टप्पा जो आहे तर तो पुढील आठवड्यामध्ये वाटप करण्यात येणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणत्या 10 जिल्ह्यात तुम्ही राहत असाल तर तुम्हाला अपात्र या ठिकाणी करण्यात आलं आहे. तसेच एक बँकेचाही नवीन नियम लागू झाला आहे. ज्या लाडक्या बहिणींचं खातं पोस्टात आहे, ज्या लाडक्या बहिणींचं खातं स्टेट बँक ऑफ इंडिया आहे, महाराष्ट्र बँकेत आहे, अशा जवळपास वेगवेगळ्या 5 मोठ्या बँकेमध्ये आता अनेक लाडक्या बहिणींना नवीन नियम सरकारच्या माध्यमातून लागू झालेत. आता बघा, या ठिकाणी केवायसी केली असेल आणि केवायसी केली नसेल तरीसुद्धा हे नियम तुम्हाला लागू होऊन राहील. लाडक्या बहिणींना खूप त्या ठिकाणी हप्त्याची प्रतीक्षा करावी लागली. त्याचं कारण म्हणजे मतदान त्या ठिकाणी लागलं होतं, आचारसंहिता लागली होती, त्यामुळे पैशांचं वितरण बँकेच्या खात्यावर होऊ शकलं नाही. कारण तुम्हाला पण माहीत आहे, त्या ठिकाणी मतदानाच्या आधी पैसे देत असतात, परंतु आचारसंहिता असल्यामुळे पैशांचं वितरण बँकेच्या खात्यावर झालं नाही. आज बुधवार आहे, 3 डिसेंबर आहे. काल मंगळवारी मतदान पार पडले आणि आज पैशांचं वितरण या 12 जिल्ह्यामध्ये वितरण सुरू झालेलं आहे. आता बघा लाडक्या बहिणींनो, या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांचा तुमच्यावर खूप विश्वास आहे, तुम्हाला पण माहीत आहे आणि तुमचा सुद्धा शिंदे साहेबांवर खूप विश्वास आहे. तुम्हाला महिन्याच्या महिन्याला 1500 रुपये ते पाठवतच असतात. फक्त एवढंच होतं की मागे पुढे हप्ता याला लेट होत असतो, परंतु प्रत्येक लाडक्या बहिणींना एकनाथ शिंदे साहेब न चुकता महिन्याच्या महिन्याला 1500 रुपये पाठवत असतात. त्यामुळे तुमचा पण एकनाथ शिंदे साहेबांवर खूप विश्वास आहे. तर तुम्ही सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण ही जी माहिती आहे तर त्यांनी स्वतः सांगितली. आता राज्यातील 36 जिल्ह्यापैकी 10 जिल्ह्यामध्ये पैशांचं वितरण नोव्हेंबर डिसेंबरचे आज जमा होणार नाही. सरकारने हप्त्यांचे वितरण या ठिकाणी हप्त्यांचे वितरण एकत्र करायचे असल्यामुळे फक्त बघा या ठिकाणी 26 जिल्ह्यापैकी 10 जिल्ह्यामध्ये आज बघा बुधवार 3 डिसेंबर रोजी पैसे वाटपाचे आदेश सरकारच्या माध्यमातून आता देण्यात आलेत.
आता बघा लाडक्या बहिणींनो, कोणकोणत्या नियमानुसार तुम्हाला हे पैसे आज मिळणार आहेत याची जी यादी आहे तर ती तुम्हाला आता लगेच सांगणार आहे. परंतु कोणत्या 12 जिल्ह्यामध्ये आज पैसे येणार आहेत हे सुद्धा तुम्हाला पुढे सांगणार आहे. आता बघा, पहिला प्रकार लाडक्या बहिणींचा अपात्र या ठिकाणी शिंदे साहेबांनी करून टाकलाय, ज्याची यादी स्वतः शिंदे साहेबांनीच दिली. यामध्ये तुम्ही जर आता या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं बघा, विसरू नका, सर्वांनी लक्षात ठेवा, तुम्हाला कोणत्या बघा 12 जिल्ह्यामध्ये आज पहिल्या टप्प्यातील आता बुधवारी 3 डिसेंबर रोजी पैसे कोणाकोणाला मिळणार आहेत, कोणाकोणाला 10 जिल्ह्यामध्ये अपात्र करण्यात आले याची यादी तुम्हाला पुढे सांगणार आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता बघा या ठिकाणी सरकारने सांगितले जवळपास 50 लाख लाडक्या बहिणींनी केवायसी पूर्ण केली, परंतु यामध्ये 20 लाख लाडक्या बहिणी अशा सापडल्या ज्यांनी केवायसी व्यवस्थितच केली नाहीत, गडबडीत केवायसी करून टाकली. आता पहिला जो प्रकार आहे ज्यामध्ये केवायसी केलेल्या लाडक्या बहिणींनाही स्थानिकांना लाभ सुद्धा भेटणार नाहीये आणि केवायसी केलेल्या आपण लाडक्या बहिणींना लाभ भेटणार नाही. यातील पहिला जो प्रकार आहे तर बघा, यामध्ये उत्पन्नाचा दाखला केवायसी करताना तुमचा चेक करण्यात आला. यामध्ये तुम्हाला 2025, बघा, सगळ्यात महत्त्वाचं सांगतो, सर्वांनी लक्ष देऊन बघा. तुम्ही अर्ज भरत असताना लाडकी बहीण योजनेचा उत्पन्नाचा दाखला जर त्यावेळी दिला असेल, तर त्यामध्ये लाडक्या बहिणींनी खूप मोठ्या चुका केल्या होत्या, कारण उत्पन्नाचा दाखला देताना एक अट सरकारने त्या ठिकाणी लावली होती. तुम्हाला आठवते का बघा, 2.5 लाखांच्या आतमध्ये तुमचं उत्पन्न पाहिजे. परंतु यामध्ये एक प्रॉब्लेम झाली. अनेक लाडक्या बहिणींचं उत्पन्न खूप वाढलेलं असताना त्यांनी केवायसी करून पण लाडक्या बहिणींना या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून अपात्र केल्याची माहिती समोर येते. कोणत्या 10 जिल्ह्यामध्ये बहिणींना अपात्र करण्यात आले आणि तुम्हाला जर त्या ठिकाणी अपात्र व्हायचं नसेल तर कोणतं काम करायचंय पहा. आता बघा लाडक्या बहिणींनो, दुसरा प्रकार लाडक्या बहिणींचा सांगण्यात आला आहे, ज्यामध्ये अनेक लाडक्या बहिणी अपात्र होणार आहेत. ते म्हणजे आता सरकारने सांगितलं होतं की तुम्ही गोरगरीब महिला आहे आणि त्याचे एक ओळखपत्र म्हणून तुम्हाला त्या ठिकाणी पिवळं किंवा केशरी रेशन कार्डचं झेरॉक्स सरकारने मागितलं होतं. परंतु काय झालं, खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पिवळे व केशरी रेशन कार्ड चुकीच्या मार्गाने काढले असल्याचं सरकारच्या माध्यमातून समोर आलंय आणि त्यामुळे अनेक लाडक्या बहिणींचा या ठिकाणी आता लाभ बंद करण्यात आलाय. 10 जिल्ह्यामध्ये अपात्र त्यांना करण्यात आलंय. तुम्हाला जर तुमच्या जिल्ह्यामध्ये अपात्र करण्यात आलं असेल तर तुम्हाला पात्र होण्यासाठी नेमकं काय करायचंय आणि कोणत्या 12 जिल्ह्यामध्ये आज बुधवारी 3 डिसेंबर रोजी तुम्हाला पैशाचं वितरण होणार आहे, नक्की तुम्ही 2 मिनिटाचा वेळ काढून नक्की बघायचा आहे. कारण अशा बहिणी आहेत ज्यांनी पिवळे व केशरी रेशन कार्ड त्या ठिकाणी काढून आपल्या अर्जाला जोडलं, तर अशा जवळपास 6 लाख लाडक्या बहिणी अपात्र केल्याची माहिती सरकारच्या माध्यमातून एकनाथ शिंदे साहेबांनी दिली आहे. त्याचं कारण म्हणजे लाडक्या बहिणी ज्या आहेत तर त्या 2.5 लाखांच्या आतमध्ये उत्पन्न आता नसताना सुद्धा खोट्या पद्धतीने पिवळं व केशरी रेशन कार्ड काढलं. त्यामुळे आज बुधवार 3 डिसेंबर रोजी अनेक लाडक्या बहिणींनी गैरमार्गाने पिवळं व केशरी रेशन कार्ड काढलं असल्याने त्यांना पैशाचं वितरण डीबीटीच्या माध्यमातून बँकेच्या खात्यावर दिलं जाणार नाही. तुम्ही पैशाची वाट अजिबात बघू नका, अशा प्रकारची सूचना सरकारच्या माध्यमातून आता आली आहे. आता बघा लाडक्या बहिणींनो, या ठिकाणी मग कोणकोणत्या बँकेमध्ये पैसे येणार आहेत. तर बघा, महत्त्वाचा नियम झालाय ते म्हणजे तुमच्या बँकेचं खातं State Bank of India, Maharashtra Bank, Bank of India, तसेच त्या ठिकाणी बँक ऑफ इंडिया झाल्यानंतर पोस्ट ऑफिस, तर अशा मोठमोठ्या बँकेमध्ये या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा हप्ता तुम्हाला आज पैशाचं वितरण बँकेच्या खात्यावर डीबीटीच्या माध्यमातून आता केलं जाणार आहे. तर बघा, सरकारने सांगितलंय तुम्हाला की आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिला लाभ या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना येणार आहे. बघा, तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा लाभ तुमच्या बँकेच्या खात्यावर डीबीटीच्या माध्यमातून येणार आहे. आज जे 12 जिल्हे सांगितले त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी 12 जिल्हे लक्षात घ्यायचं आहे. या जिल्ह्यामध्ये तुमचा जर जिल्हा असेल तर तुम्हाला पैशाचं वितरण खरोखर सरकारच्या माध्यमातून आता करण्यात येणार आहे. त्यानंतर दुसरा जिल्हा सरकारच्या माध्यमातून आता वितरणासाठी मंजूर करण्यात आलाय, त्या जिल्ह्याचं नाव आहे अकोला जिल्हा. बघा, जे 12 जिल्हे सांगितले तर ते स्वतः एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितले, त्यामुळे सर्वांनी इथून पुढे आपला जिल्हा यामध्ये आहे का नक्की बघा, 2 मिनिटाचा वेळ काढून बघा. आता बघा, त्यानंतर 3 नंबरचा जिल्हा आहे तो म्हणजे आता पालघर जिल्हा.
पालघर जिल्ह्यामध्ये सुद्धा लाडक्या बहिणींची संख्या खूप कमी असल्याने त्या ठिकाणी पहिल्या टप्प्यामध्ये या जिल्ह्याची निवड सरकारच्या माध्यमातून आता केली असल्याचे या ठिकाणी पाहायला मिळतंय. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे 5 नंबरचा, तो म्हणजे आता बघा परभणी जिल्हा. त्यानंतर 6 नंबरचा जिल्हा आहे तो म्हणजे आता रायगड जिल्हा. आता बघा, हे 6 जिल्हे सांगितलेत, अजून 6 जिल्हे बाकी आहेत. या 6 जिल्ह्यामध्ये तुमचा सुद्धा जिल्हा नक्कीच असणार आहे, त्यामुळे लक्षपूर्वक बघा. आता बघा लाडक्या बहिणींनो, 7वा जिल्हा सरकारच्या माध्यमातून निवडण्यात आलाय, त्या जिल्ह्याचं नाव आहे तो म्हणजे आता यवतमाळ जिल्हा. 8वा बीड जिल्हा, 9वा नांदेड जिल्हा, 10 नंबरचा जिल्हा आहे तो म्हणजे आता अहिल्यानगर जिल्हा, 11 नंबरचा जिल्हा सांगण्यात आला आहे छत्रपती संभाजीनगर जिल्हा आणि 12 नंबरचा जिल्हा सांगण्यात आला आहे सातारा जिल्हा. या जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्यात पैशाचं वितरण आज होणार असल्याची मोठी अपडेट या ठिकाणी आली आहे.
आता एक अतिशय महत्त्वाची गोष्ट सांगतो, जी बऱ्याच बहिणींना माहीत नाही. सरकारनं काही नवीन नियम आणले आहेत, ज्यामुळे यापुढे काही बहिणींना हा लाभ मिळणार नाही. हे नियम कठोर वाटतील, पण खरं सांगतो, हे खरंच गरजूंपर्यंत लाभ पोहोचावा म्हणून आहे. कोणत्या बहिणींना यापुढे लाभ मिळणार नाही? ज्यांचं रेशन कार्ड पिवळं किंवा केशरी आहे, म्हणजे उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त दाखवलेलं आहे, ज्या कुटुंबांनी नमो शेतकरी योजना, PM किसान किंवा इतर कोणतीही शेतकरी योजना घेतली असेल, ज्या कुटुंबात सरकारी नोकरी आहे किंवा पगार 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे, ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे किंवा ट्रॅक्टर आहे आणि शेवटी ज्यांनी आयकर भरलेला आहे, त्यांना लाभ मिळणार नाही. या निकषांमुळे सुमारे 40 ते 45 लाख बहिणींची नावे यादीतून कमी होणार आहेत. दुःख होतंय ऐकून, पण सरकारचं म्हणणं बरोबर आहे. ज्यांना खरंच गरज आहे त्या बहिणींपर्यंत पैसे पोहोचले पाहिजेत. एका कुटुंबाला दोन दोन तीन तीन योजनांचा लाभ घेऊन सरकारची तिजोरी रिकामी करणं योग्य नाही. पण ज्या बहिणी खरंच गरजू आहेत आणि त्यांचं रेशन कार्ड पिवळं आहे किंवा कुटुंबात नमो शेतकरीचा लाभ घेतला आहे, त्यांनी काळजी करू नका. तुम्ही ग्रामपंचायतीत जाऊन अपील करू शकता. जर तुमचं वार्षिक उत्पन्न खरंच 2.5 लाखांपेक्षा कमी असेल आणि पुरावे असतील, तर तुमचं नाव परत समाविष्ट केलं जाऊ शकतं. आता खुशखबर, ज्या बहिणींचे ऑक्टोबर, सप्टेंबर किंवा त्यापूर्वीचे हप्ते बाकी आहेत, त्यांचेही पैसे 5 डिसेंबरपर्यंत येतील असं सरकारनं सांगितलंय.
लाडकी बहीण योजनेसंदर्भात अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून नोटिफिकेशन चालू करा. धन्यवाद.